वाघ्याच्या शोधात जाऊया इतिहासात, खरा की काल्पनिक पाहूया पुराव्यात. शिवछत्रपतींच्या चितेत उडी घेऊन प्राणार्पण करणारा वाघ्या कुत्रा खरा की काल्पनिक? या प्रश्नाचे उत्तर देतात ऐतिहासिक कागदपत्रातील वर्णने. वाघ्याच्या शोधासाठी तपासावी लागतात शिवरायांच्या अंत्यसंस्काराची समकालीन विश्वसनीय वर्णने. वाघ्या कुत्रा होता का यासाठी आढावा घ्यावा लागतो शिवकाळातीलच मोगल, इंग्रज, डच, पोर्तुगीज, फ्रेंच यांच्या कागदपत्रांचा, शिवकाळातील परकीय प्रवाशांच्या लिखाणाचा, तसेच शिवरायांना प्रत्यक्ष भेटलेल्या व्यक्तींच्या वर्णनांचा. यामध्ये वाघ्याचे उल्लेख आहेत का? यानंतर येतात उत्तरकालीन बखरी आणि शिवकालीन घराण्यांच्या हकीकती आणि कैफियती यांची संख्या आहे अकरा. हे पुरावे वाघ्या कुत्र्याचा उल्लेख करतात का? मराठेशाहीच्या अस्तानंतर सुरू झाली ब्रिटिश राजवट. या इंग्रजी सत्तेच्या काळात प्रत्यक्ष रायगडावर जाऊन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी केलेली शिवसमाधीची वर्णने आहेत आठहून जास्त. यात वाघ्याच्या स्मारकाबद्दल, समाधीबद्दल काही लिहिले आहे का? अठराशे पंच्याऐंशी पासून एकोणीसशे एक्कावन्न पर्यंत स्वतः रायगडावर जाऊन ज्यांनी रायगडावरील शिवसमाधीचे वर्णन केले आहे अशा मराठी लेखकांची पुस्तके आहेत सहा. यामध्ये शिवसमाधीबद्दल, वाघ्याबद्दल काय लिहिले आहे? वाघ्या हे नाव पडले तरी कसे? वाघ्याची ती कथा केव्हापासून प्रचलित आहे? राम गणेश गडकरींच्या एका नाटकाचा यात काय संबंध आहे? शिवरायांच्या एका शिवकालीन शिल्पात कुत्रा कोरला आहे, तो काय प्रकार आहे? इतर समकालीन शिल्पांमध्ये हा कुत्रा आहे का? रायगडावरील शिवसमाधीची जीर्णोद्धारापूर्वीची आणि जीर्णोद्धारानंतरची काही छायाचित्रे उपलब्ध आहेत. महत्त्वाचा पुरावा ठरणारी ही छायाचित्रे आपल्याला काय सांगतात? जीर्णोद्धारावेळी शिवरायांच्या समाधीमध्ये एका प्राण्याची हाडे आढळली होती. या हाडांचे परीक्षण झाल्यावर काय उघड झाले? तो प्राणी कोणता होता? शिवसमाधी शेजारी असलेल्या एका शिवकालीन चौथऱ्यावर सध्याचे वाघ्याचे स्मारक उभारले गेले आहे का? हा मूळचा शिवकालीन चौथरा कसला आहे, कशाचा आहे? शिवरायांच्या सती गेलेल्या पत्नी पुतळाबाई यांची ती समाधी आहे का? असू शकते का? वाघ्या कुत्र्यावर काही बोलण्याआधी असे आठ दहा महत्त्वाचे मुद्दे तपासावे लागतात आणि मगच तोंड उघडावे लागते, कारण यात विषय खुद्द महाराजांच्या समाधीचा आहे. आपल्या या चॅनेलवर हा विषय सादर करायला थोडा उशीर का होत आहे याचे कारण आता तुमच्या लक्षात आले असेलच. वाघ्या खरा की काल्पनिक? रायगडावर शिवसमाधीच्या शेजारी त्या कुत्र्याचा पुतळा योग्य की अयोग्य? यात काही गंभीर चूक झाली आहे का? यासह येत्या दोन तीन दिवसात हा वाघ्या कुत्र्याचा शोध सादर होतोय. तुम्ही नक्की पाहणार याची खात्री आहेच. लवकरच भेटूया त्या भागासह. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.